नमस्कार मित्रांनो, जय जगदंबे. म्हसोबा देवाला कोंबडं बकरं का दिलं जातं? म्हसोबा देव कोण आहे? म्हसोबा देवाचे महत्त्व जाणून घेऊया. त्याच्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जाणून घ्या. म्हसोबा देव हे ग्रामदेवता आहे. शेतात, रानात आणि विविध ठिकाणात यांचे स्थान दिसतात. त्यांना भगवान शिवाचे एक रूप मानले जाते आणि ग्रामीण भागातील रक्षणकर्ता आणि रक्षक म्हणून ओळखले जाते. म्हसोबा देवाचा महत्त्व धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक स्तरावर विविध प्रकारे अधोरेखित केलेले जाते. म्हसोबाचे महत्त्व. म्हसोबा हे शिवाचे एक उग्र रूप मानले जाते. शिवाने पशुपतीनाथ या रूपात सर्व प्राण्यांचे रक्षण करण्यासाठी घेतलेल्या अवतारात म्हसोबाशी जोडला जातो. त्यांच्या नावामधील म्हसो म्हणजेच म्हैसूर यावरून हे शब्द महिषाशी संबंधित आहे, ज्यामुळे ते ग्रामीण भागातील जनावरांचे रक्षणकर्ता मानले जाते. गावातील सीमा ओलांडताना किंवा कोणतेही नवीन कार्य सुरू करताना म्हसोबाची पूजा केली जाते. असा विश्वास आहे की म्हसोबाच्या कृपेने गावातील लोक आणि जनावरे सुरक्षित राहतात. काही ग्रंथात असे लिहिलेले आहे की म्हसोबाला काळूबाई देवीचा भाऊ किंवा सहाय्यक मानले जाते. काही लोककथानुसार म्हसोबाने देवी काळूबाईच्या रक्षणासाठी महत्त्वाची भूमिका बजावली होती. देवीच्या यात्रामध्ये म्हसोबा स्थान विशेष असते. म्हसोबाच्या स्थानावर म्हसोबाचे मंदिर किंवा पूजास्थळ शेंदूर लावला जातो आणि प्रामुख्याने नारळ, फळे अर्पण केले जाते. म्हसोबाची पूजा नृत्य, गाणी आणि लोकपरंपराद्वारे केली जाते. म्हसोबाला शेतकऱ्यांचा देव मानला जातो, कारण ते नैसर्गिक आपत्तीपासून रक्षण करतात. म्हसोबाची पूजा मुख्यतः चैत्र, श्रावण किंवा स्थानिक यात्रा काळात केली जाते. म्हसोबाच्या स्थानावर मांस, नारळ आणि इतर अर्पण वस्तू देऊन पूजा केली जाते. त्यांच्या पूजेत उग्र स्वरूपाचे गाणी आणि नृत्य केले जाते, ज्यांना जागरण असे म्हणतात. म्हसोबा हे शेतकऱ्यांच्या श्रमाचे महत्त्व आणि सहकारी म्हणून ओळखले जाते. म्हसोबा हे ग्रामीण महाराष्ट्रातील जीवनशैली, परंपरा आणि श्रद्धेचा एक अभिन्न भाग आहे. म्हसोबाला कोंबडी, बकरा किंवा इतर नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा ही ग्रामीण आणि आदिवासी परंपरा, धार्मिक श्रद्धा आणि सांस्कृतिक विश्वास यावर आधारित आहे. म्हसोबाची पूजा शिवाच्या उग्र आणि तांत्रिक रूपाशी संबंधित आल्यामुळे त्यात काही विशिष्ट प्रथा दिसतात.
कोंबडी आणि बकरा अर्पण करण्यामागील कारण. म्हसोबा ही शिवाच्या उग्र रूपाचे प्रतीक मानले जाते. उग्र देवताची शांतता करण्यासाठी कोंबडी किंवा बकरा अर्पण करून म्हसोबाला संतुष्टी करण्याचा प्रयत्न केला जातो, जेणेकरून गावावर कोणतेही संकट किंवा आपत्ती येणार नाही. ही प्रथा प्राचीन काळातील तांत्रिक आणि देवी परंपराशी जोडलेली आहे, जिथे बलिदानाचे देवताची कृपा मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. म्हसोबा हे ग्रामरक्षक दैवत मानले जातात आणि संकटे टाळण्यासाठी किंवा नैसर्गिक आपत्तीपासून गावाचे रक्षण करण्यासाठी बलिदान देण्याची प्रथा आहे. कोंबडी किंवा बकऱ्यांचा नैवेद्य अर्पण करून जनावरांवर येणाऱ्या संकटापासून रक्षण करण्याचा भाव असतो. म्हसोबाच्या उपासनेत तांत्रिक पद्धतीचा समावेश आहे. बलिदान ही तांत्रिक उपासनामध्ये महत्त्वाची मानली जाते, कारण ती उग्र देवेला संतुष्ट करण्याचे साधन मानली जाते. भक्तांनी केलेला नवस पूर्ण करण्यावर कोंबडे किंवा बकरा अर्पण करणे हे गावाचे प्रतीक आहे. नवस फेडण्यासाठी बलिदान दिले जाते, जे त्यांच्या श्रद्धेचा भाग आहे. काही ठिकाणी ही प्रथा बदललेली आहे आणि कोंबडी किंवा बकऱ्याऐवजी नारळ, कडधान्य किंवा फळे अर्पण करण्याची प्रथा वाढत आहे. प्राणी हक्क चळवळीत बलिदानाच्या प्रथेवर काही प्रश्नचिन्ह उपस्थित केली जात आहे, म्हणून म्हसोबाला नारळ किंवा फळे अर्पण करतात. देवी व देवतांची विविध माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.